नमस्कार प्रेक्षक हो, think बँकमध्ये तुमचं स्वागत. मी भूषण महाजन, अर्थबोध शेअर्स आणि इन्व्हेस्टमेंट्स या कंपनीचा फाउंडर, डायरेक्टर, प्रमोटर आणि यापूर्वीही थिंक बँकेतर्फे मी काही इंटरव्ह्यूज केले होते आणि आजही आपल्यासमोर येत आहे. आजचा विषय जास्ती आव्हानात्मक आहे की 2024 हे वर्ष शेअर बाजाराला कसे जाईल. आता शेअर बाजाराला कसे जाईल हा प्रश्न विचारला म्हणजे हा हवामान खात्याचा अंदाज विचारल्यासारखंच आहे. म्हणजे हवामान खात्याचा अंदाज बरोबर आला तर कोणी काही शाबासकी देत नाही, परंतु चुकला तर अनेक टीकाकार सगळीकडनं असतात. बरं, त्यातही वर्तमानपत्रात लिहिणं आणि इंटरव्ह्यू देणं याच्यामध्ये खूप फरक आहे. वर्तमानपत्रातलं विसरलं जातं, हा इंटरव्ह्यू कायमचा डिजिटल मीडियामध्ये स्टोअर राहील, त्यामुळे मी जरा जपूनच माझं मत मांडतो. तुम्हाला आश्चर्य वाटेल मित्रो की गेले 8 वर्ष सतत म्हणजे कॅलेंडर वर्ष nifty किंवा निर्देशांक हे वाढतातच आहेत. म्हणजे 2016मध्ये 8,000च्या आसपास nifty होती, ती दरवर्षी वाढत वाढत कधी कमी कधी जास्त करत आता ती 21,700 21,400च्या आसपास येऊन पोहोचली गेल्या वर्षीच्या अखेरीला. पुढच्या वर्षी काय होईल? आता गेल्या वर्षी इतकं चांगलं गेलं आहे की याच्या पुढेही असेच रिटर्न्स मिळतील, असाच परतावा मिळेल असं मानणं थोडंसं भाबडेपणा होईल. परंतु लार्ज कॅप म्हणजे nifty चे स्टॉक्स यांनी जवळपास 20% परतावा दिला. त्याचबरोबर मिड आणि स्मॉल कॅपने तर अक्षरशः आसमान ठेंगणं केलं. मिड कॅप्स जवळपास 42-43%, स्मॉल कॅप्स 50%च्या जवळपास असे वाढले, स्मॉल कॅप इंडायसेस आणि स्मॉल कॅप स्टॉक्स. हे असंच चालू राहील का? असं चालू राहील असं सर्वांना कितीही वाटत असलं तरी असं चालू राहील हे मानण्यासाठी आपण पहिल्यांदा गृहीतक बघूया की काय काय व्हायला पाहिजे म्हणजे हे चालू राहील. पहिलं आणि महत्त्वाचं म्हणजे चालू वर्ष आता संपत आलं आहे, म्हणजे मार्चमध्ये हे फायनान्शियल इयर आर्थिक वर्ष संपेल आणि शेअर बाजार हा 24-25चा विचार करायला लागेल. 23-24ला कन्सेन्सस सार्वमत असं आहे की साधारणतः 950च्या दरम्यान nifty चं प्रति शेअर मिळकत असेल. म्हणजे nifty चे जे 50 शेअर आहेत, प्रत्येक शेअरमधली शेअरचं जे अर्निंग आहे, शेअरची जी मिळकत आहे ती जर आपण एकत्र केली तर ती साधारणतः 950च्या आसपास येईल. पुढच्या वर्षी किमान 15% यात वाढ अपेक्षित आहे. तर 10,050 ते 10,750 या दरम्यान पुढच्या वर्षी nifty ची मिळकत असू शकेल. गेल्या काही दिवसाचं सरासरी बघितली आणि कमीत कमी 20चा त्याला गुणोत्तर दिलं तर 20 गुणिले 1050 म्हणजे साधारणतः 21,000 हा रफली nifty चा बॉटम होऊ शकतो आणि 24,000च्या आसपास हा टॉप असू शकतो. आता हे सगळं सरळ रेषेत होईल का? नक्कीच नाही, कारण सध्या तर असं आहे सगळंच चांगलं चाललं आहे, त्याच्यामुळे मोमेंटम चांगला आहे मार्केटला, गतिवेग चांगला आहे, त्याच्यामुळे मार्केट असं वाढत राहण्याची शक्यता आहे. परंतु जेव्हा सगळं चांगलं असतं तेव्हाच बाजार खाली येतो, हे पण आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे आता सध्या बाजाराने तीन गोष्टी गृहीत धरलेल्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे परदेशी पैसा जो आता येऊ लागलेला आहे, 2023मध्ये तो बऱ्यापैकी आला, तो पुढच्या वर्षी अजून धोधो वाहत येईल, पहिली गोष्ट. दुसरं गृहीतक असं आहे की आपल्या देशी गुंतवणूकदारांचा जो प्रचंड मोठा अढळ विश्वास आपल्या अर्थव्यवस्थेवरती आहे तो तसाच कायम राहील आणि सध्या जवळपास 17,000 कोटीच्या आसपास सिपचा फ्लो आहे, सिस्टमॅटिक investment प्लॅनचा फ्लो आहे, तो वाढत राहून तो किमान 18,000 20,000 कोटी दरमहा होईल. म्हणजे देशी संस्था आणि परदेशी संस्था मिळून मोठे पैसे, म्हणजे ज्याला मनी इन्फ्लो म्हणतो, ते शेअर बाजारात येतील अशी लोकांची अपेक्षा आहे. आता बाजार का चालतो? तर पहिलं गुण काय, येणारे पैसे, भांडवलाचा ओघ कसा आहे, दुसरं कंपन्यांचं कामकाज कसं आहे, आणि तिसरं बाजाराची भावना, धारणा, मोमेंटम हे काय आहे. सध्या धारणा तर खूप पॉझिटिव्ह आहे. धारणा अशी आहे की असं वाटतं की असंच वाढतच राहणार, हे खाली येऊच नये. फ्लोजबद्दल आत्ताच सांगितलं की भांडवलाचा ओघ राहणारच आहे आणि कामकाजाबद्दलच्या अपेक्षा सांगितल्या. त्यामुळे असं दिसतं की गेल्या वर्षी इतके जरी नाही तरी 10 ते 15% किंवा कदाचित 20% हा परतावा nifty यावर्षी देऊ शकेल. परंतु हा सरळ रेषेत येईल का? पुन्हा एकदा सांगतो, नाही. कदाचित असं होऊ शकेल की स्थिर सरकार येण्याच्या अपेक्षेने ओघ वाढत जाईल आणि तिथे कुठेतरी तात्पुरता मार्केटला एखादा स्पीड ब्रेकर येऊ शकतो. पुढे ज्याला आम्ही साईडवेज म्हणतो, म्हणजे टाईम वाईज काही करेक्शन होऊ शकतं, म्हणजे वेळेप्रमाणे मार्केट काही वेळ स्थिर राहू शकतं आणि वर्षाच्या शेवटी पुन्हा नव्याने पुढच्या वर्षीच्या अंदाजावरती मार्केट चालू शकतं. आता मिडकॅप इंडेक्स भरपूर वाढले, मी आत्ताच सांगितलं, पण एकसारखे वाढलेत का? तेही नाही. म्हणजे तिथेही वाढायला जागा आहे. स्मॉल कॅप वेडीवाकडे वाढलेले आहेत तरीसुद्धा तिथेही थोडेफार वाढायला जागा आहे, कारण प्रचंड मोठे शेअर्स स्मॉल कॅपमध्ये आहेत, 6,000च्या वर शेअर्स स्मॉल कॅपमध्ये आहेत. दुसरं महत्त्वाचं असं की बाजारामध्ये सध्या ही पण भीती आहे, कारण दोन तट आहेत बघा बाजारात. एका बाजूला तज्ज्ञ लोक सांगतायत की बाबा हे खूप वाढलं आहे, तुम्ही इथे सावध राहा, नफा बुक करा आणि आवाक्यात राहा, आता या बाजारात अजून काही फारशी वाढ अपेक्षित नाही. जोपर्यंत ही भीती आहे जसं कुठल्या तरी चित्रपटामध्ये तो व्हिलन खलनायक म्हणतो की जब तक ये डर है तब तक मैं तुम्हारे पे राज करूंगा. ही जोपर्यंत भीती आहे तोपर्यंत बाजार वर जाणार. दुसऱ्या बाजूला एक तज्ज्ञांचा प्रचंड मोठा गट आहे, तो म्हणतो हे असंच चालू राहणार, मध्ये मध्ये थोडंसं स्पीड ब्रेकर येतील, खाली येईल सुद्धा बाजार, पण तो किमान वर्ष अखेरीपर्यंत 10-15% आपल्याला परतावा रिटर्न देऊ शकेल. आता हे मध्ये जे स्पीड ब्रेकर, म्हणजे आता तुम्हाला छोटीशी जुनी आठवण देतो. 2004मध्ये जेव्हा कम्युनिस्ट पक्षाच्या पाठिंब्याने काँग्रेसचं सरकार आलं त्यावेळेस बाजार पडला, 20% पडला, खालचं सर्किट लागलं. त्यानंतर 2009ला मनमोहन सिंगांची दुसरी फेरी जेव्हा आली त्यावेळेस स्वतंत्रपणे काँग्रेसच्याच बळावरती सरकार आलं, त्यावेळेस मार्केटला लागोपाठ 2 वरची सर्किट्स लागली. आता हे जे होतं आहे हे यावेळेस होत नाही आहे. याचं एकमेव कारण असं की यावेळेस जो सिपचा फ्लो आहे, SIPचा फ्लो आहे, तो इतका मोठा आहे की तो बाजाराला फारसं खाली येऊच देत नाही. म्हणजे 21 साली जे झालं की बाजार वर गेला नाही कारण परदेशी लोक आपले पैसे काढून घेत होते, परंतु फारसा खाली पण आलं नाही कारण आपल्या स्थानिक लोक, आपले गुंतवणूकदार, आपल्या संस्था सतत पैसे गुंतवत होते. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आता बाजाराला जोखीम काय आहे ते आपण एका मिनिटात त्याचा विचार करू. सर्वात मोठी जोखीम अशी दिसते की सध्या ज्याला आपण जिओ पॉलिटिकल टेन्शन्स म्हणतो, भौगोलिक आणि आंतरदेशीय ज्या समस्या आहेत आपल्याला माहीत आहेत त्या सगळ्या. रशिया आणि युक्रेन यांचं युद्ध गेले 1.5 वर्ष चालू आहे. असं वाटलं होतं 8 दिवसात ते बंद होईल, 1.5 वर्ष झाले बंद होणार नाही, बंद झालेलं नाही. आणि यातून नवीनच एक पर्व सुरू होतं आहे, ते म्हणजे रशिया आणि चीनच्या मैत्रीचं. दुसऱ्या बाजूला इस्रायल आणि हमासनी जे काही नृशंस हल्ला केला आणि त्याचं रिटॅलिएशन, त्याचा प्रतिहल्ला म्हणून इस्रायलनी आज हमासवर मोठा हल्ला केलेला आहे, गाझापट्टीवरती हल्ला केलेला आहे. आता या हल्ल्यामुळे किती काय म्हटलं तरी जगाचं तेलाचं, खनिज तेलाचं जे दळणवळण आहे त्याला काही बाधा येऊ शकते. ही एक जोखीमच आहे. तिकडे चीनसुद्धा आपल्या दंड बैठका ठोकतोय किंवा तैवान हा माझा अंतर्गत प्रश्न आहे, त्याच्यात तुम्ही मध्ये मध्ये करू नका. म्हणजे हे अझरबैजान, छोटे छोटे तर अनेक देश आहेत की जे आपापसात युद्धात, छोट्या युद्धात गुंतलेले आहेत. या सर्व घटनांचा जागतिक अर्थकारणावरती काय परिणाम होईल ही एक जोखीम आहे. दुसरी जोखीम अशी आहे की कदाचित अघटित घडलं, सध्या असं वाटतंय की स्थिर सरकार येईल, राम जन्मभूमी आणि हा सगळा एक जो सेंटिमेंटचा प्रवाह आहे त्याच्या मदतीने स्थिर सरकार येईल. तसं झालं तर बाजाराचं सेंटिमेंट चांगलंच राहील. पण भारत जोडोसारखं काही नवीन काही निघालं आणि ज्याच्यामुळे कदाचित आणि विरोधी पक्षांची एकी झाली आणि काही वेगळं घडलं, शक्यता कमी असेल पण काही वेगळं घडलं तर तात्पुरता बाजाराला एक स्पीड ब्रेकर येऊ शकतो. आपली अर्थव्यवस्था इतकी छान चालली आहे, जगामध्ये सर्वात चांगली, सर्वात वेगाने वाढणारी अर्थव्यवस्था आपली आहे. त्यामुळे पक्ष कुठलाही असो, काही गोष्टी बदलतील, काही आपल्याला शेअर्स, सेक्टर्स बदलावे लागतील, पण काँग्रेस असो की BJP असो, आता बाजाराला वरच जायचं आहे. कारण एकच महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रत्येक देशाचं जे उत्पन्न आहे, दर इसम दरडोई उत्पन्न, ते आज $2,500च्या वर गेलेलं आहे. जेव्हा असं होतं, मागे कोरियामध्ये, जपानमध्ये, चीनमध्ये जेव्हा हे झालं, त्यानंतर पुढच्या 4 वर्षात अर्थव्यवस्था दुप्पट झाली. आपल्या इकडे तसं होणार आहे, होऊ शकतं आहे. त्यामुळे स्पीड ब्रेकर आले तर चांगलेच आहेत, ते आपण वापरले पाहिजेत बाजारामध्ये प्रवेश करण्याची संधी म्हणून. दुसरं असं की गेले 30 वर्ष आपली अर्थव्यवस्था सर्व्हिस इंडस्ट्रीच्या पाठीवरती वाढते. म्हणजे IT हा आपला मेन स्रोत आहे उत्पन्नाचा, देशाचा, निर्यातीचा आणि अर्थव्यवस्थेच्या वाढीचा. आपण आता पाहतो की गेले 1-2 वर्ष ITला थोडंसं थंड चाललं आहे, ITचे पगार वाढत नाही आहेत. आता इथे अत्यंत चाणाक्षपणे आपल्या सरकारने धोरणीपणे PLIS म्हणजे प्रोडक्शन लिंक्ड इन्सेंटिव्ह स्कीम, उत्पादन निगडीत प्रोत्साहन योजना त्यांनी लागू केली आणि त्यामध्ये इलेक्ट्रॉनिक इंडस्ट्री जिथे मोठा रोजगार आहे किंवा टेक्स्टाईल इंडस्ट्री की जिथेही मोठी रोजगार निर्मितीची शक्यता आहे त्या आणि इतरही अनेक 12 या खेरीज 12 इतर उद्योगांना सरकारने सवलती देऊ केल्या. आता जर फक्त कंपॅरिझन केली, तुलना केली तर आपण आणि बांगलादेशमध्ये टेक्स्टाईलमध्ये सध्या टेक्स्टाईलच्या पाठीवर त्यांचं GDP आपल्यापेक्षा जास्ती जलद वाढतो आहे. आता कल्पना करा, बांगलादेश हा मुस्लिम राष्ट्र आहे, तरीही तिथे स्त्रियांना रात्रपाळी करायला मनाई नाही आहे, जी आपल्या देशात आहे. आपले पण कामगार कायदे, आता पुढचे ज्या रिफॉर्म्स आहेत, पुढच्या ज्या सुधारणा आहेत, त्यात कदाचित आपले कामगार कायदे अजून बदलू शकतात. तर ही जी PLI scheme आहे आणि याच्यातनं जर काही सुधारणा याबरोबर झाल्या तर जसं सर्व्हिस सेंटर किंवा सर्व्हिस सेक्टर वाढला तसा मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरलाही मोठा त्याला हुरूप मिळेल, त्यात एखादं इंजेक्शन दिल्यासारखं होईल. आणि जसं ते म्हणतात की मेरे राम लखन आएंगे, म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर आणि सर्व्हिस सेक्टर या दोघांनी जर आपली घोडदौड चालू केली तर आपला GDP हा 7 काय 8, 8.5% जो पूर्वी 2004 ते 2009 या काळात होता तसा जाऊ शकतो. आणि हे जर सगळं घडून आलं तर बाजाराला मागे वळून पाहायचं कारणच नाही. हिंदुस्तान एरोनॉटिक्सचं एक उदाहरण देतो. म्हणजे सध्या सरकारने संरक्षण क्षेत्राच्या सामुग्री पुरवठा करणाऱ्या कारखान्यांना 5 पट निर्यात वाढीचं टार्गेट दिलेलं आहे. म्हणजे आज 2 किंवा 4 तेजस, 2 किंवा 3 तेजस विमानं तयार व्हायची हिंदुस्तान एरोनॉटिक्समध्ये आणि त्यांना पुढील 10 वर्षाच्या ऑर्डर बुक त्यांचं फुल आहे. छोटे छोटे देश आपल्याकडनं भरपूर संरक्षण सामग्री विकत घेतात. हे जर प्रोडक्शन करता आलं, हे जर ऑर्डर बुक पुरे करता आलं तर हा शेअर स्प्लिट झाला 2500 असताना, स्प्लिट झाल्यानंतर तो 1250 झाला आणि आज पुन्हा 2800 आहे.
म्हणजे जरी किती भीती वाटली तरी येणारे त्यांच्या तिमाहीचा अभ्यास करून जर आपण याच्यात गुंतवणूक करू शकलो तर इथे वाढायला जागा आहेच भरपूर. तर या 2-3 गोष्टींचा विचार जर केला तर मला असं वाटतं, म्हणजे माझं मत आहे, मी पुन्हा एकदा सुरुवातीलाच सांगितलं की हा अंदाज आहे, हा कदाचित बरोबर असेल कदाचित नसेल, पण या अंदाजाप्रमाणे मला असं वाटतं की याही वेळेस प्रत्येक घसरणीत बाजारामध्ये गुंतवणूक केली पाहिजे. हे जे भय आहे त्याच्यामुळे अधूनमधून प्रॉफिट बुकिंग होणार आणि ते क्षेत्रनिहाय होणार. काही क्षेत्र जे भरपूर वाढलेले आहेत तिथे नक्कीच नफा वसुली होणार. म्हणजे आता मागचं वर्ष हे ऑटो इंडस्ट्रीचं वर्ष होतं, वाहन उद्योगाचं होतं. वाहन उद्योगाचे शेअर जवळपास दुप्पट झालेत. महिंद्रासारखा शेअर, टाटा मोटरसारखा शेअर ऑलमोस्ट दुप्पट झाला आहे. इथे काही ना काहीतरी कोणीतरी नफा वसुली करणारच आहे. पण नवीन कुठले तरी क्षेत्र उदयाला येतील, त्यातनं बाजार वर जाऊ शकेल. मोर ऑर लेस आपण जर बघितलं साधारणतः मधल्या मधल्या घसरणीचा जर वापर करता आला तर चांगला चाणाक्ष निवेशक जो सूक्ष्मपणे चोखंदळपणे गुंतवणूक करू शकतो त्याला 15% वर नक्की उतारा मिळू शकेल. 24,000 हे nifty चं टार्गेट आपण धरून चालूया, ते कदाचित वर्षाच्या मध्ये पण येऊ शकतं, वर्षाच्या शेवटी पण येऊ शकतं. आणि जिथे येईल तिथे, कारण सध्या कसं आहे, मार्केट फ्रंट एंडला पैसे देत आहे, म्हणजे गुंतवणूक केल्या केल्या पैसे मिळत आहेत. काही काळाच्या आत डिसेंबरमध्ये बाजार एकदम वाढला, नोव्हेंबर आणि डिसेंबर 2 महिन्यात बाजार भरपूर वाढला. कदाचित budget पर्यंत असं होऊ शकेल. अर्थात यावेळेचं अंदाजपत्रक हे अंतरिम आहे, त्यामुळे त्यात काही फार मोठे बदल होण्याची शक्यता नाही. पण कदाचित पंतप्रधानपदी चांगल्या व्यक्तीची स्थापना, धोरण चांगलं असलेल्या आणि त्याचबरोबर स्थिर सरकार, या दोन गोष्टी झाल्या तर तिथेसुद्धा बाजार असं म्हणू शकतो आता सगळं चांगलं झालं बुवा, आता काय अजून नवीन काय बघायचं आहे बाजारामध्ये, तिथे कुठेतरी नफा वसुली येऊ शकते. अत्यंत महत्त्वाचा शेवटचा मुद्दा म्हणजे शेअर बाजार आपण सावधपणे त्याच्याकडे बघतोच आहोत, पण आपला जरी आपला दृष्टिकोन पॉझिटिव्ह असला तरी एक ॲसेट क्लास असा आहे की जो नक्की वाढणार आहे चालू वर्षात, तो म्हणजे सोनं. सोनं वाढणार आहे याचे अनेक कारण आहेत. म्हणजे एक पहिलं कारण महत्त्वाचं म्हणजे अमेरिकन डॉलर जसा जसा वीक होत जातो, जसा जसा कमजोर होत जातो, तसं तसं सोनं, चांदी, धातू वाढायला लागतात. म्हणजे अमेरिकेला ज्याला आपण डॉलर इंडेक्स म्हणतो तो आता बोलता बोलता 100च्या जवळ यायला लागला आहे, त्याच्यामुळे त्याचा एक परिणाम म्हणून सोनं वाढेल. दुसरं कारण हे जे काही भौगोलिक परिस्थिती आणि जे काही युद्धजन्य परिस्थिती आहे त्याचा अगदी लगलीच जो काही इफेक्ट होतो, जो काही परिणाम होतो तो सोन्याच्या किमतीवर होतो. कारण लोकांना असं वाटतं की काही अरे बापरे जर युद्ध सुरू झालं चला बा मला सोनं घेऊन ठेवतो. आणि हे लोक म्हणजे याच्यात अगदी बँका पण आल्या, देशाच्या ज्या रिझर्व्ह बँका आहेत म्हणजे स्टेट बँक्स आहेत त्या पण सोन्याची बेगमी करून ठेवतील. त्यामुळे सोनं हे नक्की चांगला ॲसेट क्लास आहे की जो वाढू शकतो. आणि याच्यातून ज्या नवीन गुंतवणूकदाराला मी असंच सांगेन की सोन्यात एकदम गुंतवणूक करण्यापेक्षा मल्टी ॲसेट फंड ज्याला म्हणतात की ज्याच्यामध्ये कमोडिटी पण आहे, सोनं आहे, चांदी आहे, डेट आहे, म्हणजे फिक्स इन्कम आहे. कारण फिक्स इन्कमसुद्धा आता टॉपला आलेला आहे. अमेरिकन इंटरेस्ट असेच जर खाली येत राहिले किंवा अपेक्षा अशी आहे की खाली येतील, तसं खाली जर आले तर डेटमधून पण चांगला परतावा मिळेल. इक्विटी चांगली राहिली, डेट चांगलं राहिलं, फिक्स इन्कम आणि सोनं चांदी चांगली राहिली तर या मल्टी ॲसेट फंडमध्ये छानच पैसे मिळू शकतात. आणि नवीन गुंतवणूकदारांनी पूर्ण इक्विटीची जोखीम घेण्यापेक्षा मल्टी ॲसेट फंडचा आसरा घ्यावा असं आम्हाला नक्की वाटतं. तर सावध राहा, ज्याला आम्ही इंग्रजीमध्ये कॉशस ऑप्टिमिझम म्हणतो, सावध पण पॉझिटिव्ह असा आपला अंदाज आहे. मला असं वाटतं या अंदाजाप्रमाणे प्रत्येक घसरणीत, प्रत्येक फॉलमध्ये गुंतवणूक करत राहणे, क्षेत्र बदलत राहणे, जिथे भरपूर नफा आहे तो थोडा खिशात टाकणे आणि दुसरा नवीन उद्योगाकडे वळणे हा एक मार्ग राहील. परंतु हा जो स्टॉक मार्केटमध्ये शेअर्समध्ये डायरेक्ट investment करतो त्यासाठी. म्युच्युअल फंडमध्ये असं आहे की हेच काम फंड मॅनेजर करतच असतात, ते योग्य त्या क्षेत्रात नफा वसूल करतात, दुसऱ्या क्षेत्रात आत येतात, कारण त्यांचं कामच आहे की nifty किंवा सेन्सेक्सच्या पाठलाग करत राहणे, त्याच्यापेक्षा जास्ती चांगला परतावा किंवा जास्ती चांगलं रिटर्न देणे. मला असं वाटतं माझा विषय मी नीट विशद केलेला आहे. धन्यवाद.